नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 मार्च सायंकाळचे साधारणतः 7:30 वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की 7 मार्च रोजी राज्यातील हवामान कसं राहील. पण त्यापूर्वी आज विदर्भामध्ये जो काय उन्हाळी पाऊस आहे तो सक्रिय झाला. आपण अंदाज दिला होता की फक्त भंडारा गोंदियाकडे थोडेफार पावसाची शक्यता दाखवत आहे, थोडेसे ढग बनतील, विशेष मोठा पाऊस नाही. मात्र यासोबतच आता विदर्भातील वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूरच्याही भागांमध्ये ढग निघालेले आहेत. आणि जर आपण पाहिलं की रडारनुसार हे ढग नक्की कुठे आहेत तर हे ढग आहेत तुमसर, तिरोरा, त्याच्यानंतर हिंगणघाट, वरोरा, समुद्रपूर, राळेगाव तसेच मूळ सिंदेवाही या तालुक्यांच्या आसपास हे अवकाळी पावसाचे ढग आहेत. खूप तीव्र पाऊस नाही, मात्र हलका मध्यम पाऊस या ढगांमधून होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे आज रात्री जर पाहिलं तर गोंदिया तसेच तिरोरा, तुमसर या भागांमध्ये, त्यानंतर समुद्रपूर, हिंगणघाट, वरोरा, चिमूर, भिवापूर, त्यानंतर इकडे राळेगावच्या आसपास या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता ही राहील. आणि बाकी त्यानंतर इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही राज्यात. उद्या जर पाहिलं तर उद्यासुद्धा राज्यात विशेष प्रकारच्या पावसाची शक्यता नाही आहे. आणि फक्त विदर्भातच थोडेसे जर का भंडारा गोंदियाच्या आसपास स्थानिक ढग तयार झाले तर हलका पाऊस होऊ शकतोय, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही. किंवा उन्हाळी पाऊस हा असतो, अचानकच बाष्प असताना अचानक ऊन वाढल्यानंतर ते बाष्प उंच उंच वाढतं आणि गडगाटे पावसाचे ढग विकसित होतात. तर अशा प्रकारे उन्हाळी पाऊस झाला तर थोडाफार भंडारा गोंदियामध्ये स्थानिक पातळीवर झाला तर होईल, विशेष शक्यता सध्या दिसत नाही. बाकी बदल काय झाला, अपडेट काय आली अजून तर आपण नक्की कळवू. हवामान विभागाने मात्र सगळीकडेच हवामान कोरडं राहण्याचा अंदाज वर्तवला आहे. ऊन मात्र वाढत आहे, आपल्याला पाहायला मिळत असेल सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली या ठिकाणी किंवा मग जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना या पट्ट्यांमध्ये उन्हाचा कडाका वाढू लागलेला आहे. मुंबईसह कोकणाच्या अंतर्गत भागामध्ये सुद्धा पुन्हा एकदा उष्णतेची तीव्रता वाढते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.